गुढीपाडवा नववर्षाचं स्वागत करण्यासाठी संस्कार भारती ठाणे महानगरपालिका समितीच्या वतीने श्री राम मंदिर या विषयावर आधारित महारांगोळी रेखाटन गावदेवी मैदानावर करण्यात आलं. राम मंदिर बनवण्याच्या कार्यातील चार महत्त्वाच्या घटनांचं रेखाटन या रांगोळीमध्ये साकारण्यात आलं आहे. शिलान्यास, रथयात्रा, कारसेवा आणि 1992ची कारसेवा यांचा समावेश यामध्ये झाला आहे. ही रांगोळी रेखाटण्यासाठी 500 किलो रांगोळी, 600 किलो रंग यांचा वापर करण्यात आला आहे. 50 कलाकारांनी एकत्रित येऊन ही रांगोळी 12 तासांमध्ये साकारली. तसंच गावदेवी कळवणदेवी नववर्ष स्वागत यात्रा समिती आणि संस्कार भारती कळवा यांच्या संयुक्त विद्यमाने कळवा येथील गावदेवी मैदान येथे 50 बाय 50 फुटांची भव्य रांगोळी साकारण्यात आली आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.